मुघल सम्राट Akbar यांच्या दरबारात वेगवेगळ्या विषयांत पारंगत असलेले नऊ विद्वान होते. त्यांनाच नऊरत्न असं म्हटलं जातं. अबुल फजल हा अकबराचा मुख्य सल्लागार, आईने अकबरी आणि अकबरनामा यांचा लेखक होता. फैजी संस्कृत ग्रंथांचे फारसीमध्ये भाषांतर करणारा लेखक, कवी आणि विद्वान होता. राजा मानसिंग अकबराचा विश्वासू सेनापती. तो युद्धकौशल्यात आणि रणनीतीमध्ये पारंगत होता. तानसेन हा महान गायक, अनेक रागांची रचना करणारा एक संगीतकार. बिरबल आपल्या चातुर्यासाठी, तर्कबुद्धी आणि विनोदबुद्धीसाठी प्रसिद्ध होता. राजा तोडरमल हा अकबराचा महसूल मंत्री होता. अब्दुल रहीम हा भाषा पंडित आणि कवी होता. तो त्याच्या दोह्यांसाठी प्रसिद्ध आहे. हकीम हुमाम हा वैद्यकीय ज्ञान, धर्म, तत्वज्ञान आणि राजनैतिक कौशल्यासाठी ओळखला जाणारा विद्वान होता. मुल्ला दो प्याजा हा विनोदी, चतुर आणि बुद्धिमान सल्लागार होता. अशी ही अकबराच्या दरबारातील नऊ रत्न.